माझं नाव Sweta Mahajan. माझे मिस्टर बाळासाहेब महाजन. माझ्या लग्नाला 5 वर्ष झाले. 5 वर्षात आम्ही भरपूर ट्रीटमेंट घेतली, भरपूर ठिकाणी गेलो, पण आम्हाला काही रिझल्ट मिळाला नाही. आम्ही प्रोजेनेसिसला आलो. आम्हाला फर्स्ट सायकलमध्ये रिझल्ट मिळाला. आज मला ट्विन्स बेबी आहेत. <clears throat> मी खूप हॅप्पी आहे. आज खूप आनंद झाला आहे आम्हाला. धन्यवाद.
माझं नाव बाळासाहेब महाजन. मी गेल्या nashik मध्येच राहिला आहे. गेल्या 5 वर्षापासून बरेच IVF हॉस्पिटलला भेट दिली, ट्रीटमेंट घेतली, पैसा आणि वेळ दोन्ही वाया गेले. जेव्हा मी याचं Progenesis Fertility सेंटरचं नाव ऐकलं आणि मी इथे एंट्री केली, त्यावेळेस मला 100% असं वाटायचं की सक्सेस झालेले बोलतायत, हे कुठेतरी पैसे देऊन आणलेले आहेत असं मला वाटायचं 100%. पण ज्यावेळेस मला त्यानंतर 5व्या महिन्यात रिझल्ट मिळाला तेव्हा कळालं की हे कुठेही फसवेगिरी नाही, तर हे 100% खरं आहे. आणि त्याच्यावर ट्रस्ट मी तर ठेवलेला आहे. मी कोणावर लगेच ट्रस्ट ठेवत नाही, पण मी माझा ट्रस्ट 100% त्यांच्यावर आहे.
<laughs>
असाच ट्रस्ट आपणही ठेवावा आणि त्यांच्याप्रमाणे त्यांनी जे फॉलो केलेले आहेत की ज्याप्रमाणे ट्रीटमेंट घ्यायची ती फॉलो करा, 100% रिझल्ट हा मिळणारच. 99% नाही तर 100-101% रिझल्ट तुम्हाला मिळणार. कधीही आपल्या ओळखीचं दूरचं हा कधीही भेदभाव मला नाही वाटत त्यांच्याकडे कधी असेल. आणि असंच त्यांनी सहकार्य प्रत्येकाला करावं, कारण अशा सहकार्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते आणि ती पॉझिटिव्ह एनर्जी खूप म्हणजे रिलेशन वाढवत असते. असंच सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचा सर्वांचा मनापासून आभारी आहे. तसंच प्रोजेनेसिसचं सांगायचं झालं तर मला आता 8 वीक्सचे ट्विन्स बेबी आहेत आणि बेबी खूप हेल्दी आहेत. प्रोजेनेसिसचे खूप आभारी आहो. दुसरं, माझ्या मिसेसला एक छोटीसा काहीतरी एक मेडिकली प्रॉब्लेम आला. रात्री 8 वाजलेले होते, मी कॉल केले, त्यांनी लगेच कॉल उचलला आणि सांगितलं की तुम्ही ठीक आहे, माझ्याकडे आज इथे ते होत नाही. त्यांनी सजेस्ट केलं एक हॉस्पिटल, तिथे गेलो आम्ही. तिथे फक्त प्रोजेनेसिसचं नाव सांगितलं. त्यानंतर मला काहीही सांगायची गरज पडली नाही, त्यांनी त्यांच्याप्रमाणे ट्रीटमेंट घेतली. हे प्रोजेनेसिसने ठरवलेल्या ज्या पॉलिसीज आहेत तेवढ्या फॉलो करा, 100% तुम्हाला रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी सांगू शकतो.